Geo Marathi, ते धडक बेधडक.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. आष्ट्यात खुलेआमपणे नशेबाजांचा अड्डा सुरू झाल्याचे धक्कादायक चित्र समोर आलंय. आष्ट्यातील ऐतिहासिक स्मारकाच्या परिसरातच नशेखोरांचा अक्षरशः बाजार मांडण्यात आलाय. प्रशासनाने तातडीने या नशेखोरांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी भाजपसह नागरिक आक्रमक झालेत. भाजपचे आष्टा ग्रामीणचे मंडळ अध्यक्ष अमोल पडळकर यांनी याबाबत पोलिसांना निवेदन दिलंय.
आष्टा शहरात केशव रामकृष्ण तळवलकर यांच्या स्मृती जतन करण्यासाठी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये आष्टा सांगली रोडवरती हे भव्य स्मारक उभारण्यात आले आहे. या स्मारकाचे सुशोभीकरण करण्यात यावे यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडून पालिकेने स्मारकाचे हस्तांतरण केले आहे. सदर स्मारकाची डागडुजी करून पालिकेने ती तेथील इंजिनियर असोसिएशनकडे देखभालीसाठी दिली आहे. मात्र नशेखोरांनी सध्या या स्मारकातच आपला अड्डा बनवला आहे. या ठिकाणी सामान्य माणसांना फिरणे देखील शक्य नसल्याचे विदारक चित्र दिसून येत आहे. चार दिवसांपूर्वीच या स्मारक परिसरात रिकामी इंजेक्शने, टोपणे, गांजा ओढायचा पेपर, मद्याच्या बाटल्यासह अन्य आक्षेपार्ह वस्तू आढळून आल्या आहेत. त्यामुळे आक्रमक झालेल्या भाजपचे आष्टा ग्रामीणचे मंडळ अध्यक्ष अमोल पडळकर यांच्यासह नागरिकांनी याबाबत पोलिसांना निवेदन दिले आहे. बघूया यावेळी अनुप वाडेकर नेमके काय म्हणाले.
आष्टा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये असणारं हुतात्मा केशवराव रामकृष्ण तळवलकर आष्टा उद्यान या ठिकाणी आहे. या उद्यानामध्ये आज नशेखोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. यानुसार आष्टा नगर परिषदेनं इथं एक रखवालदार व देखभालीची व्यवस्था करणारा व्यवस्थापक नेमणं गरजेचं आहे. आणि आष्ट्यातील पिढी हे बरबाद होत आहे, ने नशेच्या विळख्यामध्ये जात आहे. मी आत्ताच बघ बघत आलो, यामध्ये जे सिरिंज आहेत ती सिरिंज पडलेली दिसत आहेत, गांजेचे पेपर पडलेले दिसायला लागल्यात, कंडमची पाकिट. दुसरी गोष्ट म्हटलं तर ते बिअरच्या दारूच्या बाटल्या या ठिकाणी दिसत आहेत. अशा प्रकारचं जर होत असेल, आष्ट्यामध्ये जर हो होत असेल तर आमच्यासारख्या नागरिकांनी सुरक्षित आहे का? तर आष्टा नगर परिषदेच्या मार्फत मी पूर्णपणे या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. लवकरात लवकर या ठिकाणी जर बंदोबस्त नाही झाला तर पुढील पिढी, युवा पिढी बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आ त्वरित लक्ष घालून आष्टा शहर पोलीस स्टेशन अधीक्षक आणि आष्टा नगर परिषद आष्टा या दोघांनीही याची जबाबदारी घेऊन आष्टा इंजिनियर असोसिएशननेही याची जबाबदारी घ्यावी आणि या ठिकाणी सी सी टी व्ही लावण्याचं काम केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी एक रखवालदार पाहिजे आणि रखवालदार असेल तरच ही बगीचा आहे तो सेफ राहील, अन्यथा सेफ राहणार नाही. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी इथं लक्ष द्यावं आणि जो जो कोणी इथं असेल त्याला चोप दिल्याशिवाय, प्रसाद दिल्याशिवाय इथून सोडायचं नाही आणि चोप पण द्यायचा आणि महाप्रसाद देऊन त्याला इथून सोडायचं. यामुळं नशेखोरीचं प्रमाण या ठिकाणी बंद होईल. गांजा ज्या ज्याला चड्डीतनं मुतायला येत नाही तो या ठिकाणी येऊन गांजा ओढतोय, ही काय बरोबर आहे का? मग ही पिढी बर्बाद होणार आहे, ही पिढी बर्बाद बर्बादीकडे जात आहे. तरी आष्टा नगरपालिकेनं याची पूर्णपणे पुन्हा पुन्हा मी सांगतोय दखल घेतली पाहिजे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.